पोलीस प्रशासनाच्या वतीनं लाडक्या गणरायाला मोठ्या उत्साहात निरोप. मूर्तिजापूर इथं पारंपरिक वाद्यांच्या गजरात मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन व माना पोलीस स्टेशनच्या वतीनं मोठ्या उत्साहात गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला आहे. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वाद्यासह भगवा फेटा, कुर्ता, पैजामा असा भारतीय वेशभूषा परिधान केला होता. तालुक्यातील सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं विसर्जन शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं मोठा बंदोबस्त लावण्यात आला. शांततेत तालुक्यातील गणेश विसर्जन आटोपल्यावर आपल्या लाडक्या गणरायाला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणेत पारंपरिक वाद्याच्या गजरात मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन, ग्रामीण पोलीस स्टेशन व माणा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आलाय. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, शहर पोलीस निरीक्षक अजित जाधव, ग्रामीण पोलीस स्टेशनचे श्रीधर गुट्टे, माणा पोलीस स्टेशनचे निरीक्षक गणेश नावकर यांच्यासह बहुतांश पोलीस कर्मचारी, पत्रकार उपस्थित होते. आपला विदर्भ लाईव्हसाठी अहम रजा खान, मूर्तिजापूर.